नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. शहरातील चाळीसगाव रोडावरील पोलिसांनी घेतले ताब्यात. 2.5 लाख रुपयांच्या वाहनासह 3,06,784 रुपयांचा माल जप्त करून स्कोडामधून मद्याची वाहतूक माजी नगरसेवक ताब्यात घेतले आणि शहरातील चाळीसगाव रोडवर दारूची अवैध वाहतूक करण्याचा प्रयत्न याच कारमधून झाला. शहरातील चाळीसगाव रोडवर स्कोडा कारमधून मागील डिक्कीत दारूची वाहतूक करताना माजी नगरसेवक राजेश शरद चौधरी याला ताब्यात घेण्यात आले. आझादनगर पोलिसांना एका वाहनातून दोन जण मद्याची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी चाळीसगाव रोडवरील धुलिया डेअरीसमोर चाळीसगाव रोडकडे जाणारी सिल्वर निळ्या रंगाची स्कोडा कार क्रमांक MH 04 DN 6859 थांबवली. यावेळी पोलिसांना कारमधील दोघांकडे चौकशी केली असता राजेश शरद चौधरी वय 47 व विकी वसंत परदेशी वय 34, अमरनगर मनोहर चित्रपट गृहामागे असे नावे सांगितले. पोलिसांनी मागील डिक्की तपासली असता अवैध दारूचे बॉक्स सापडले. याबाबत पोलीस नाईक मनोज राजभाऊ बागुल यांच्या तक्रारीवरून राजेश चौधरी, विकी परदेशी यांच्याविरुद्ध मुंबई प्रोवी कायदा कलम 66(1)(ब) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती माननीय पोलीस.
धुळे शहरात माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्याच्या विरुद्ध कारवाई चालू आहे. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशनचे शोध पथकाचे कर्मचारी पानपाटील आणि चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आज स्कोडा गाडी क्रमांक MH 04 DN 6859 ही मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे चेक केली असता सदर वाहनात देशी विदेशी दारूच्या 56,000 रुपये किमतीच्या विदेशी बॉटल मिळून आल्या. तसेच सदर वाहनात मिळालेले राकेश चौधरी आणि विकी परदेशी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
6 लाख पूर्ण किती किमतीचा माल होता टोटल?